विद्यार्थी, समाज व देश घडवण्याचं कार्य शिक्षक करतात. त्यांच्या कार्याला प्रेरणा देणं आपलं कर्तव्य आहे. समाजातील दुर्लक्षित घटकांच्या कार्याला बळ देण्यासाठी रोटरी परिवाराकडून पुरस्कार देण्यात येतो, ही समाधानाची बाब आहे, असं प्रतिपादन रोटरी क्लब 3170चे डीजीएन रोटेरियन अशोक नाईक यांनी केलं. Rotary Club of Shirol Heritage City यांच्या वतीनं देण्यात येणारा टीचर एक्सलन्स अवॉर्ड, शिक्षक उत्कृष्टता पुरस्कार, विशेष क्रीडाभूषण पुरस्कार आणि व्होकेशनल सर्व्हिस अवॉर्ड वितरण सोहळा हॉटेल नमोश्री इथं संपन्न झाला. याप्रसंगी रोटेरियन अशोक नाईक हे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. विश्वशांती प्रार्थना, राष्ट्रगीत, प्रतिमापूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. स्वागत इव्हेंट चेअरमन रोटेरियन चंद्रकांत भाट यांनी, तर अध्यक्ष रोटेरियन प्राध्यापक मेजर के. एम. भोसले यांनी प्रास्ताविक केलं. रोटेरियन संजय पाटील माऊली यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. रोटेरियन डॉक्टर अतुल पाटील, प्रज्ञा माळकर, शामी माळकर यांनी मानपत्राचं वाचन केलं. शिक्षकी पेशात राहून आपले वेगळेपण जपणारे उत्कृष्ट गुरुजन प्रकाश तानाजी गावडे, दीपक नामदेव विटेकरी, शिवाजी शंकर कंसे, संजय देवगोंडा पाटील, सौ अंजना संजय चावरे यांनी टीचर एक्सलन्स अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलं. क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सौ उज्ज्वला विजय नातू यांना क्रीडाभूषण पुरस्कार देण्यात आला. कर्तव्याबरोबरच सामाजिक भान जपणारे व्यावसायिकांमधील लोहार काम करणारे केरबा कळसाप्पा लोहार, पेंटिंग व्यावसायिक महादेव सखाराम माने, सनराईज चायनीज सेंटरच्या प्रमुख श्रीमती अर्चना अनिल जाधव यांना व्होकेशनल सर्व्हिस अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलं. जलतरण स्पर्धेत उल्लेखनीय यश मिळवलेल्या बाल जलतरणपटू संकेत संती सतीश राजमाने, शिवाजी विद्यापीठाच्या उत्कृष्ट वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त युवा व्याख्यात्या प्रज्ञा माळकर, डिजिटल प्रिंटिंग व्यवसायात 25 वर्ष पूर्ण केल्याबद्दल रोटरीचे माजी अध्यक्ष तुकाराम पाटील भैया, LICमध्ये सर्वाधिक विमा प्राप्त पुरस्कार मिळालेले रोटरीचे सचिव अमित जाधव यांना विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी रोटरीचे असिस्टंट गव्हर्नर राजेंद्र माळी व पुरस्कारप्राप्त मान्यवरांनी मनोगत व्यक्त करून रोटरीच्या कार्याचं कौतुक केलं. यावेळी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे ट्रेझरर विराज सिंग यादव, सदस्य संजीव पुजारी, सुभाष पाटील, संजय शिंदे, ॲडव्होकेट श्रीकांत माळकर, अनिल महाजन, सचिन सावंत, श्रीकांत जाधव, अप्पालाल चिकोडे, रणजित जगदाळे, विक्रमसिंह भोसले, सुरेश देशमुख, उल्हास पाटील, पत्रकार डॉक्टर दगडू माने, दिलीप शिरडोणे, दिलीप कोळी दिवाण, मेहबूब मुजावर, धनाजी पाटील नर्देकर यांच्यासह सर्व सदस्य, पुरस्कारप्राप्त व्यक्तींचे नातेवाईक उपस्थित होते. सूत्रसंचालन विष्णू सुतार यांनी केलं. शेवटी सचिव अमित जाधव यांनी आभार मानले. पसायदानानं कार्यक्रमाची सांगता झाली. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.